तर मित्रांनो फायनली पोहोचले लोकेशनवरती आणि आपली गाडी पण आली बघा. एंट्री बघा कशी उतरवेल बघ, उतरेल. आय ये. तर आता पोटीला न्यायचं मित्रांनो. बघा निघले आपला मानक्या.
पण अं, दोन दिवस नेला नाही, पाहुणी द्यायची होती म्हणून. हा, गाठ वाढायची शक्यता, परत अं, बैलाला प्रॉब्लेम होतो थोडा.
हा वजन पण वाढतं. नमस्कार मित्रांनो, सुरेश दातीलकर या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खास आहे आणि आजच्या व्हिडिओला सजेस्ट केलेला आपला डोंबिवलीचा भूषण आहिरे आहे, त्यांनी केलेलं सजेस्ट आणि त्यांच्या इच्छेनुसार आज आपण चाललो आहे सोन्याला पोटी देतात तिकडे चाललो आहे. हेदुटणे गावामध्ये येणार आहे सोन्या आणि तसेच आपला पराग पिसाळला आहे ना, भाऊ सोन्याचा खूप मोठा फॅन आहे आणि ज्या म्हणजे जयदादाचा आणि सोन्याचा खूप मोठा फॅन आहे. खूप जास्त कमेंट्स असतात त्याच्या प्रत्येक व्हिडिओला. तर पराग भावा तुझ्यासाठी, भूषण भावा तुमच्यासाठी आजची खास व्हिडिओ. तर चला आता जाऊया आपण हेदुटणे गावामध्ये आणि बघूया सोन्याला कशा प्रकारे पोटी वगैरे दिली जाते. तर मित्रांनो फायनली पोहोचले लोकेशनवरती आणि आपली गाडी पण आली बघा. कुमारी रिया जयेश पाटील यांचा सोनार पडायचा चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या आणि आणलेला आहे. समोरच बघू शकता आपला छोटा मानक्या आणि समोरच बघू शकता महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या तुमच्या समोर आहे. आता उतरवतील थोड्याच वेळानंतर. संकेत भाऊ आहे, संकेत भाऊमध्ये संकेत भाऊने अर्जंटमध्ये कॉल करून बोलवले. आणि इकडे बघा आपला व्लॉगर बाबा एक गपचूप गौठ्यान दोघं असं असं.
नाही बरं, तुम्ही सगळं वाचलं बरं, मी एकटाच राहिलोय बरं.
पंकज भाई बरंच ना?
बरं आहे.
पंकज भाई आज उतारणार आहे अखंड महाराष्ट्राचं काली चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या. बघा आता एंट्री बघा कशी उतरवेल बघ, उतरेल. आय ये रुबाब बघा मित्रांनो. तर आता पवटीला न्यायचं मित्रांनो. बघा निघले आपला मानक्या, छोटा मानक्या निघले आणि समोर पंकज आले नेहमीप्रमाणे हापचड्डीवर. आणि बघा फोनकडे कसं बघता आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्राचं कालीज चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या. मग मग शंभर टक्के. तर मित्रांनो निघलेल्या आता पवयासाठी आणि चंदू शेट पण आहे बघा, स्टील बॉडी चंदूची. मग भाई बघ ना कसं मसेल आहेत.
चिंबोर एकटे एकटे आणून खातो पण असं बोलू नाही.
तर मित्रांनो सर्वांचा लाडका मोठा सोन्या निघालेला पोहणीसाठी आणि आजची पोहणी बघण्यासारखी असेल, कारण का बऱ्याच दिवसानंतर पोहणी टाकतायत. जेमतेम महिना जास्त होऊन गेला, हां महिन्यानंतर पोहणी टाकतायत. तर बघूया किती वेळ पोवाय पोहणी द्यायची आहे.
आता उद्या बी आहे ना तिथं जायचं.
चेतन दादा चेतन दादा सगळे सांगतील किती वेळ आणि थोडंफार थकवतील आणि त्याच्यानंतर आपला छोटा मानके आहे ना त्याला आणतील. तर मित्रांनो सर्व भावाला आहेत, तिकडे चेतनदा आहे, इकडे धरमदा आहे आणि जयदादा पण आले बघा नैवेद्याला जाऊन. किती जण झालेत बघा.
टी शर्ट चढलेली ना हे मुत्रे
चला आता पहिला पेरा चालू झाले. खरं भाई मान केला पवाल तुला नाही यायचा का? दीदी पण आले बघा. दीदी काय आणलेस तुम्ही? तेल आणले का?
हो इकडे इकडे राहू दे बाई, साईडला नको, इकडे राहू दे, मधीन राहू दे बाई, थांब. चल मग एकदा पुरे लक्ष्मी मागे जा बैलाचे. ए मागे जा पंकजा, केस बैल केस केस.
मित्रांनो एकदम काळजीपूर्वक काळजीपूर्वक पोहटी द्यायला लागते बघा.
चल पुरं पुरं पंकजा तू जाऊ दे, बरोबर तो उभा राहतो इथं मध्ये, थांब, जाऊ दे धरल बैल.
तर मित्रांनो सोन्या थांबलेलं एका साईडला बघा, नेहमीप्रमाणे त्याच जागेवरती आराम करतोय बघा वाघ. मित्रांनो सामर्थ्य शेट आलेला आहे. भाई कसंच तुला बघायला आलं तर दोन वेळा मी. हा चालन काय काय कसं बोलतो क्रिकेट बिकेट तुझा?
चाले ना मी.
हा इकडे बघ ना, इकडे बघ ना जरा, बघ कसा गोरा दिसता आज.
चालू बरा.
मित्रांनो दुसरा राऊंड चालू झालाय.
जाऊ दे पंकजा पुरं पुरं बैल. हे जास्त नको थांब, दाखव नको जा बैलावर, थांब. आई जाऊ दे, कधी वाज पंकजा चाल पुरं पुरं.
मित्रांनो पहिला राऊंड झालेला आहे आणि सोन्याला I think so दुसरा पण राऊंड द्यायचा आहे, कारण का थकलेला दिसत नाही बघा. समोरच बघा जयेश दादा आणि संपूर्ण फॅमिली कशी पाण्यामध्ये एन्जॉय करत आहे. आपलं सगळे युट्यूबवर एक कोपऱ्याला आहे तिथं सगळी जण मस्त आनंद घेतात बघा. आणि महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या तुमच्या समोर आहे. रुबाब बघा मित्रांनो, अत्यंत देखणा असा बैल आणि जेवढं बघावं तेवढं कमी या बैलाकडं.
पंकज, ए फोकस करता तुझ्या यो.
पंकज दा, पंकज भाई ॲप्स दाखव ना, ॲप्स
हॅलो
ॲप्स. हां
हॅलो.
तर मित्रांनो छोटा माणकी आलेला आहे पवनीसाठी. आता छोटा माणक्याला बघू, बरेच दिवस झालं जाम खातं, दोन बैलांचं एकटा खातं, आज त्याचं कसरत आहे. जेमतेम दोन ते तीन राऊंड तरी मारायचे आहेत. आणि मोठा सोन्या निघलाय दुसरी प- पावटीसाठी. चला दुसरी पावटीसाठी निघलेला आहे. दुसरी पावटी, दुसरी फेरी मित्रांनो बघा. आता त्याच ठिकाणी जाऊन थांबणारे सोन्या.
पाणी पिली वाटतं.
बघा त्याच जागेवर थांबला. तर मित्रांनो दुसरा राऊंड म्हणजे कंप्लीट करतोय सोन्या आणि आता निघणार आहे तिकडनं पवटीसाठी. वाघ आला.
इकडे येऊ दे, इकडे येऊ दे बाई, तिकडे कोणी होता मधल्या जाऊ दे बाई, जाऊ दे धरला आता बाई, काही नाही थोडा घेस बघतो, थोडा घेस तिथं जाऊ दे बाई.
आता पडलोच तुम्ही. दुसरी फेरी. आणि बघा मित्रांनो कसं पोहतोय सोन्या. बघा कसला उडी मारतोय पोहताना पण. की बघा मित्रांनो एका वेळ एका बैलामागं किती लोकांची मेहनत आहे. तुम्हाला दाखवतो आता थोड्याच वेळानंतर किती जण आलेले आहेत. आता सोन्या थांबलाय, आता घ्यायचं आहे मा छोटा मानक्याला. आणि बघा किती जण आले समोर बघू शकता, तिथं मानक्याला धरून आहे. अजून इकडं आपलं भाऊ पण आले. मित्रांनो निघले मानक्या, छोटा मानक्या निघल्या पवटीसाठी. पहिलीच पवटी I think so.
दाखव थांब चेतन जरा थांब.
Yes I think पहिलीच पवटी आहे.
फर्स्ट बाय. आता मी मासा पकड.
पवलीला का अगोदर? हा मानक्याला पवलीला का आधी? नव्हता ना, पहिलीच आहे ना, पहिलीच पवटी आहे. बघा घाबरतोय पाण्याला आणि घाबरतोय पा.
तो बैल असला तर गेली हो. पाहू पाहून द्या आता.
ए नको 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 थांब संकेत, पाहू दे पाहू दे पाहू दे.
अरे भाई भाई
मित्रांनो पहिली मानक्याची पोटी आहे, त्याच्यामुळे थोडासा गाफलतोय, वरतीच निघतोय सतत, पाण्यात जात नाही. बघा एक पोटी मारली तरी पण. मित्रांनो सोन्याला पण आणतायत आता.
आस्ती येऊ दे, आस्ती आस्ती येऊ दे भाई, आस्ती येऊ दे, आस्ती.
आता येते का? आता पण नाही.
तर मित्रांनो झालेला आता संपूर्ण आपली पोटी. तर दादा आपली I think ही महिन्यात मध्ये पोटी असेल ना आपली, तर महिन्या महिन्याला पोटी देता
हो महिन्याला म्हणजे असं त्याला रोज चालायला जातो डोंगरावर. आता दोन दिवस नेला नव्हता कारण फोन द्यायची होती म्हणून नेला नव्हता, नाही तर रोज एक साडेचार पाच किलोमीटर बैल चालतो.
हम्म असं. आणि बरीच जण सांगतात
किती कुठे तर काय बनवले माहिती नाही आम्हाला जेवायला.
दादा चिकन बनवले, याल का याल नाही जेवायला, चिंबोरे पण आणले.
हो ओके. मग
<laughs> आता रेला जायचं, आता आपल्याला जेवायला जयदादाला जेवण झाल्या. तर जयदादा म्हणजे आता आपला सोन्याला पावटी दिली, म्हणजे एक महिन्यांची आपण दिली असेल, म्हणजे कसं का नियोजन असतं का पवाचं वगैरे?
पवाचं नियोजन असं दोन दिवस आता बैल रोज चालायला जातो डोंगरावर, पण दोन दिवस नेला नाही, पाहुणी द्यायची होती म्हणून.
हम्म.
हे रोशन, योगेश, परत एक आमचा भाचा आहे आकाश, हे सात आठ जण जातात रोज चालवायला.
हम्म. आणि म्हणजे आता बघा वय झाले सोन्याचं, तरी पण म्हणजे पवनी द्यावीच लागते का आपल्याला?
पाहुणे दिल्यावर बैल फ्रेश जास्ती राहतो.
हा फ्रेश राहते. आणि फिटनेसचा मित्रांनो, सोन्याच्या फिटनेसचा हाच राज आहे की आपल्याला पवटी पण द्यायला लागते. भले आपला बैल आता पळत नाही, फेरे पण जरुरी आहे, कारण का त्याच्या पायाला पण त्रास होतो. जर बसून ठेवलं दादा तर तो गाठबीट वाढायची शक्यता आहे का?
हा, गाठ वाढायची शक्यता, परत बैलाला प्रॉब्लेम होतो थोडा.
हा वजन पण वाढतं, त्याच्यामुळे मित्रांनो पवनी पण द्यायला लागतं आणि व्यायाम पाहिजे बरोबर, तरी चालवायला वगैरे नाही.
व्यायाम पाहिजे त्याच्यासाठी. ओके.
धन्यवाद. तर चालले आता मित्रांनो, चालले आता जयदादाला जेवण जेवायला. तर बघू येतांक खरोखर बोलले का खोटा खोटा येतं. तर मित्रांनो आता चाललेलं आहे सोन्या घरी सर्व आपली संपूर्ण पोटी हो करून. आणि समोर बघा नैवेद्य पण आलेलं कासरा घेऊन. नैवेद्य, अरे वा, पन्नास पन्नास ब्रँडचा
ए इकडे बघ नैवेद्य.
बघा, नाद पाहिजे नाद. नको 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 रे. तर चला मित्रांनो आजसाठी एवढंच. आणि नक्कीच भूषण भूषण भाई तू पण खुश असशील. धीरू धीरज पण सांगत होता की व्हिडिओ बनव, आणि आता चाललं. हा चप्पल माझी आहे, पंकज दादा आपला. चल तर धीरजनी पण सांगितलेले की भावा व्हिडिओ बनव सोन्याची, तर त्यांच्यासाठी खास आणि परागसाठी पण. चल चल बाय बाय. चालली सगळी आणि मीच थांबले, माझी चप्पल विसरली तिथे. तर चला आता भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, बेल नोटिफिकेशन दाबा, म्हणजे सर्वात प्रथम आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सबस्क्राईब केलं असेल तर लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा मित्रांपर्यंत.